मुख्यमंत्री विदर्भात मोर्चा निघते, आपण मित्राला वाचवता का मित्राला सरकारमधून बाहेर काढता? हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्र चिंतेमध्ये आहे, विचारतो. कारण की हे अधिकार मुख्यमंत्र्याचे असतात, मंत्रिमंडळातून हकालण्याचे अधिकार मुख्यमंत्र्यांना असतात. आज स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे जर आज हयात असते तर त्यांनी ह्या लोकांच्या लाता मारून यांना बाहेर काढून दिलं असतं. आज सर्वांना गोपीनाथ मुंडेची आठवण या ठिकाणी येते. आणि या टोळीमध्ये मंत्रिमंडळात बसलेले एकमेकाचे मित्रत्व आहे. मुंडे साहेबांना, Devendra Fadnavis साहेबांना माझी विनंती आहे की सारा महाराष्ट्राला माहित आहे की धनंजय आपला मित्र आहे. आपण मित्राला साथ देता का मित्राला हकालून देता? आपल्यापासून लोकांना अपेक्षा आहे की आपण मुंडे साहेब, फडणवीस साहेब, आपण विरोधामध्ये असताना आम्ही सभागृह पाहिला, आपण कशा पद्धतीने सभागृह चालवत होते. आपण विरोधामध्ये असताना कशा पद्धतीने लोकांना आरोप करून त्यांना मंत्रिमंडळातून हकालून देत होते. आज एक महिना झाला, फडणवीस साहेब आपली जबाबदारी आहे की धनंजय मुंडे साहेबांना मंत्रिमंडळातून हकालून द्यायची. मुंडे साहेबांना थोडीशी तर लाज वाटत नाही, स्वतःहून तर ते राजीनामा द्यायला तयार.
चप्पल कुठे सोडली तू?
चप्पल कुठे याची चप्पल
इथं काढली होती? इथं चप्पल आहे का बाई? चप्पल पाहिजे. अरे या मुलाची चप्पल आहे का इथं? चप्पल काढली नाही इथं. चालू आहे का? नेली का? नेली म्हणते यार, इथं
चला पुढे.
चला बेटा, चला चला
चला समोर चला, चला.
साखळी करा ना, साखळी
झालेला आहे.
झालेला आहे.